आणि तुम्हाला मी एक अजून माहिती देतो, कारण की आम्ही ज्या सफरचंदांच्या झाडाची छाटणी केलेली ती, आणि हे बघा त्याच त्या झाडांना आहे की नाही आता नवीन धीर फुटलेले आहेत. आणि मी तुम्हाला हे प्रत्यक्षात दाखवू शकतो आणि प्रत्येक ठिकाणी दाखवू शकतो, कारण की छाटणी केल्याबरोबर ते धीर हे नवीन आलेले आहेत. तर मी तुम्हाला आता या रस्त्याने चाललो, समजा आता हे अन्नाचे झाड आहे आणि पुढचे हे आपले हार्मन नाईंटी नाईनचे झाड आहे, त्यावर तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर मी तुम्हाला दाखवतोच आहे. आता चाललो मी पायत पायत. आता हे लाईननुसार हे बघा प्रत्येक फटीमध्ये आहे, हे प्रत्येक फटीमध्ये, असं काही नाही, प्रत्येक फटीमध्ये आहे, प्रत्येकमध्ये एन लाईन हुकलेली आहे, कुठे काही ना काही झालेलंच आहे. आपण पाहू शकता मित्रांनो.